नमस्कार. राजकीय कथा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील 1951 पासून आजपर्यंत झालेल्या निवडणुकांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण पुणे जिल्ह्यातल्या मावळ मुळशी विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. 1951 साली विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार वीरधवल यशवंतराव दाभाडे यांना 15,407 इतकी मते मिळून ते पहिले आमदार झाले. 1957 साली ऑल इंडिया भारतीय जनसंघ या पक्षामधून रामचंद्र काशीनाथ म्हाळगी यांना 17,258 इतकी मतं मिळाली आणि ते विजयी आमदार झाले. 1962 साली काँग्रेस पक्षामधून नामदेव सदाशिव मोहोळ म्हणजेच मामासाहेब यांना 26,247 इतकी मतं मिळून ते आमदार झाले. पुढे 1967 साली मावळ आणि मुळशी हा मतदारसंघ स्वतंत्र झाला. 1967 साली मावळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे उमेदवार RS Satkar यांना 19,525 इतकी मतं मिळाली. 1972 साली ऑल इंडिया भारतीय जनसंघ या पक्षातून कृष्णराव डी भेगडे यांना 27,730 मतं मिळाली आणि कृष्णराव भेगडे आमदार झाले. 1978 साली भेगडे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. त्यांना 38,514 मतं मिळून ते विजयी झाले. 1980 साली काँग्रेस आय पक्षातून BS Gade Patil यांना 23,032 मतं मिळाली आणि ते विजयी आमदार झाले. 1985 आणि 1990 साली काँग्रेस पक्षातून मदन बाफना यांनी दोन्ही वेळेस विजय मिळवला. तशी मावळ मतदारसंघात भाजपा विचारांची सुरुवात 1957 सालापासून सुरू झाल्यामुळे 1957, 1972, 1995 ते 2014 पर्यंत भाजपाचे आमदार इथं निवडून आले. 1995 साली भाजपा पक्षातून रूपलेखा खंडेराव ढोरे यांना 71,452 मतं मिळाली. 1999 साली भाजपामधून दिगंबर बाळोबा भेगडे यांना 46,970 इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. 2004 साली भाजपातून दिगंबर बाळोबा भेगडे यांना 49,541 मतं मिळाली. 2009 साली भाजपामधून बाळा उर्फ संजय विश्वनाथ भेगडे यांना 83,000 मतं मिळाली आणि पुढे 2014 साली केंद्र आणि राज्यात भाजपा पक्षाची लाट असताना बाळा उर्फ संजय विश्वनाथ भेगडे यांना 95,210 मतं मिळाली आणि भेगडे आमदार झाले. 1972 पासून भेगडे कुटुंबातील सदस्यांचा अनेक निवडणुकांमध्ये विजय झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस हे दोन पक्ष एकत्र आल्यामुळे सुनील शंकरराव शेळके यांचा पक्षप्रवेश झाल्यामुळे त्यांनी 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून विधानसभा निवडणूक लढवली. त्यांना 1,67,548 उच्चांकी मते मिळून त्यांनी भाजपा उमेदवार यांचा पराभव करून विजय मिळवला. 2024 साली अजित पवार गटातून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून सुनील शेळके यांनी 1,90,731 इतकी उच्चांकी मते घेऊन राज्यात नवीन विक्रम नोंदवला. हा होता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि 1967 पासून मावळ झालेला विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.